ऐका, माता माऊलीच्या अकाउंटला लाडक्या भावानी पैसे टाकले, दीड हजार रुपये हप्ता. किती हप्ता येतो तेव्हापासून जास्त शायनिंग आणते त्या. दीड हजार रुपये हप्ता टाकला. पण मी कीर्तनाला जाता जाता एका एटीएम मध्ये उतरलो बाबा, आणि मला पैसे काढायचे होते. देव कधी मिळतो मला हे सांगायचंय. माझं एटीएम तिथं घेऊन गेलो, त्यावर एक म्हातारी तिथं पैसे काढायला उभी राहिली. मग माझ्याकडे पाहिलं, म्हणले हे हे मला म्हणलं काय <laughs> मला पैसे काढून द्या. म्हणलं आजी पैसे कशाला पाडायचे, <laughs> फिरायला जायचं, फिरायला हा, कशाला पैसे पाहिजे म्हणलं तुम्हाला. आता म्हातार पण झालं, म्हणलं देव देव करा, <laughs> काय देव देव करायचं बाय. हा बरं द्या म्हणलं तुमचं एटीएम कार्ड. तिने आधार कार्ड दिलं, काढा पैसे. आता आधार कार्ड कुठून पैसे काढून देऊ? त्याला एटीएम लागत, एटीएम एटीएम लागत. घरी पळत गेली म्हातारी, एटीएम घेऊन आली. मला म्हणले द्या आता पैसे काढून. तिला म्हणलं थांबा अगोदर मला काढून द्या. माझं एटीएम टाकलं, माझ्या अकाउंटला पैसे होते. पाच हजाराचं बटन दाबलं, खुडखुड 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 वाजलं. मला वाटलं पाच हजार रुपयाचं ते बटन दाबलं आणि पन्नास हजार पडत इतकं काय करून इतकं वाजलं ते. <laughs> पण मोजीलं तेव्हा पाचच हजार भरले. हा, मग आजीने पाहिले मग पैसे बाहेर येतात. ते म्हणले आता मय काढा. त्या आजीचं एटीएम टाकलं महाराज, नंबर टाकला. सांगा म्हणलं किती काढायचे? ती म्हणली दीड हजार काढा. दीड हजार टाकले, खुडखुड खुडखुड खुड वाजलं. म्हातारीला वाटलं पैसे आले का नाही. उड्या मारण्यात तेवढ्यात पैसे नाही आले, इकडून चिठ्ठी बाहेर आली. ऐका बरं का, ती चिठ्ठी काढली. म्हणलं आजी पैसे नाही आले. ती म्हणली अजून एकदा ट्राय करा, देव कधी भेटतो. अजून एकदा ट्राय केला, पुन्हा दीड हजाराचं बटन दाबलं. म्हणलं आजी किती काढायचे? दीडच हजार काढा. दीड हजार दाबले, खुड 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 वाजलं. मला वाटलं पैसे बाहेर आले का नाही, पुन्हा इकडून चिठ्ठी बाहेर आली. म्हातारीचा एक डोळा पांढरा झाला त्यावर. <laughs> ऐका बरं का, हा म्हातारी म्हणली बाबा आले का पैसे? म्हणलं पैसे नाही आले, तुमच्या मालकाने काढून घेतले काय? म्हणलं कवाच. बरं मालकाने काढून घेतले, मग काय करावा? आजी तुमच्या अकाउंटलाच पैसे नाहीत. म्हणली मग? म्हणलं तुमच्या अकाउंटला पैसे असतील तरच तुम्हाला मिळतील, तसं तुमच्या हृदयात देव असेल तरच तुम्हाला देव मिळेल, त्याच्याशिवाय देव मिळणार नाही. प्यायला भेटतं पाणी तुम्हाला? नाही भेटत. मग कडक उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला भेटत नाही तर झाडाला पालवी फुटते कशी? हा, फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयाशी कोण काली. त्या भगवंताच्या कृपेशिवाय या जगातलं पाणी हलत नाही. लक्षात घ्या, कोणाची या सत्ते चाले हे शरीर, कोण बोलावितो हरिवेन. अनेक तुम्हाला प्रमाण सांगतील महाराज, अनेक प्रमाण सांगता येतील. त्या भगवंताच्या सत्तेशिवाय या जगात काही होत नाही. कसं काही होत नाही? ऐका, काय तुझी त्याने केली नाही चिंता, राहे त्या अनंत आठवणी. अरे त्या देवानं तुमची काय चिंता केली नाही रे पोरांनो. ऐका ना, काय चिंता केली नाही देवानं. अरे विज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, कितीही पुढे जाऊ द्या, मी सांगू का? ऐका, देवानं तुमची काय चिंता केली नाही. जन्म दिला, जन्म दिल्याच्या नंतर दूध प्यायला, भाकर खायला तोंड दिलं, भजन करायला तोंड दिलं, पण जे नाही ते पितो आपण ह्याच तोंडाने, जे नाही ते खातो कोणत्या तोंडाने? याच तोंडाने खातो. बरं ऐका, हातात घास घेतल्याच्या नंतर इथं टोल नाका आहे, हे टोल नाका आहे, ह्या टोल नाक्यावर बिल भरावं लागतं अगोदर. इथं घास आल्याच्या नंतर चांगला वास आला तरच माणूस आत प्रवेश करतोय घासाचा, बरोबर? म्हणजे किती सुईला दिलंय नाक. बरं डोळे सुद्धा नाकाच्या वर. असा घास घेतल्याच्या नंतर तीन काम एका कामात, डोळ्यानं दिसतोय, नाकानं वास येतोय आणि तोंडातून पोटात जातोय. एवढी चिंता त्या देवाला. मला सांगा, डोळे जर इकडं पाठीला दिले असते आणि नाक जर इकडं मागं दिलं असतं तर घास घ्यावा लागला असता, मागं दाखावा लागला असता, पुन्हा पुढं घालावं लागला असता. काय तुझी त्याने केली नाही चिंता का हो नामदेव बाबा, आहे का नाही? बर बर, इथपर्यंत देवानं काळजी केली तरी सुद्धा त्या देवाचं अस्तित्व आपल्याला कळतं का? कळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून मी सांगत असतो, ऐका, विज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, संताची संगत करा. का संताची संगत करायची? अरे एच टू ओ म्हणजे अमेरिका, अमेरिकेनं सांगावं आम्ही पाण्याचा शोध लावला. अरे अमेरिकेनं तरी फक्त पाण्याचा शोध लावला, पण सांगू त्या पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचणारे भगवान बाबा आमच्या भारत देशातच जन्माला येऊ शकतात. पाण्यावर बसून, पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, लक्षात ठेवा. आणि मी तर इतका भाग्यवान समजतो महाराज मला स्वतःला, हो झोटिंगाकर ग्रामस्थ इतका भाग्यवान समजतो. ऐका, भगवानगडाच्या पायथ्याला माझा जन्म झाला आणि स्वानंद सुखन का सुखनिवासी वैकुंठवासी गुरुवर्य वामन भाऊ महाराज यांच्या गावातला माझा जन्म आहे, म्हणून स्वतःला भाग्यवान समजतो. अरे त्रास हा प्रत्येकाला होत असतो, मग त्या त्रासानं का आपण सुद्धा त्रास द्यायचा असतो का लोकांना? मी सांगत असतो, तुम्हाला जग जिंकायचंय, तुम्हाला सरपंच व्हायचंय, जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय, तुम्हाला खासदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय, एवढं सगळं व्हायचं असेल तर माझे शब्द ऐका. तुम्ही म्हणता मग तुम्हीच का झाले नाही? मग मी मंत्री झालो असतो तर माझ्या पाया कोणी पडला असतं का? त्याच्यामुळे मी झालो नाही. मग काय करावं लागेल महाराज यासाठी? एकच करावं लागेल तुम्हाला, फक्त गोड बोलायला शिकावं लागेल. गोड बोलून आणि प्रेम प्रेमळ स्वभावानं जग जिंकता येतं. ऐका, अरे तुमचा चेहरा सुंदर असेल तर तुम्ही कुणाच्या तरी प्रेमात पडू शकता, पण तुमची जीभ जर गोड असेल तर सगळं जग तुमच्या प्रेमात पडू शकतं. माझ्या भगवान बाबांनी सुद्धा प्रेमानं जग जिंकलो. या जगाने त्रास द्यावा भगवान बाबाला, लोकांच्या त्रासाचा विचार केला नाही.
काही पापी माणसानं भगवान बाबाच्या उशाला चोळ्या आणि बांगड्या नेऊन ठेवल्या आणि सांगावा भगवान बाबाला, अहो असे संत का तुम्ही? हा, तुमच्या उशाला महिलेच्या बांगड्या, तुमच्या उशाला महिलेच्या चोळ्या, अहो असे कसे संत तुम्ही? संताच्या गादी खाली कुठं चोळ्या आणि बांगड्या असतात का? ऐका ऐका, भगवान बाबानं विचार केला, अरे ज्या इंद्रियामुळे मला एवढा त्रास होतोय ते इंद्रियात जर मी ठेवलं नाही तर पुन्हा मला त्रास होईल का? त्यागाचं नाव संत आहे, त्यागाचं. लक्षात येत आहे? त्यागाचा परमार्थ तुमच्या आयुष्यात पाहिजे तेव्हा परमात्मा भेटतोय. भगवान बाबानं विचार केला, ज्या इंद्रियामुळे त्रास होतोय ना ते इंद्रियच ठेवत नाही. भगवान बाबा गेले पखाल डोहात, आमच्या इकडं ओढा होता आणि ज्ञानेश्वरीवर भगवान बाबाचं खूप प्रेम असायचं, खूप प्रेम. ज्ञानेश्वरी हृदयाला लावले, भगवान बाबा रडायला लागले. ऐका ना, काय माझ्या भगवान बाबाचं काळीज होतं, काय माझ्या भगवान बाबाचा परमार्थ होता. रडायला लागले भगवान बाबा आणि ज्ञानेश्वरी अशी झाडाला लटकवली. ऐका, गारगुटी घेतल्या दोन हातात. आपल्याला एक काटा मोडला तर आपण देवा देवा म्हणतो, त्या काट्याच्या वेदना सहन होत नाहीत. माझ्या भगवान बाबांनी त्या गारगुटीनं स्वतःचं इंद्रिय तोडलं. इंद्रिय याला परमार्थ म्हणायचं. आणि अजून सांगू, अरे इंद्रिय खाली पडल्याच्या नंतर बाबाला चक्कर आली, बाबा खाली पडले. पण माझ्या भगवान बाबाचा परमार्थ एवढा श्रेष्ठ होता, माझ्या भगवान बाबांचा परमार्थ एवढा त्यागाचा होता. ऐका, त्यांच्या परमार्थाची ताकद या जगाला दाखवण्यासाठी त्यांच्या सांडलेल्या रक्तातून तुळशी उगवल्या, ही ताकद माझ्या भगवान बाबांची होती.
तुळसी उगवला रक्त सांडिले जेथे, धावून आले देव दिले अभय तेथे, दिले अभय तेथे.
ऐका, ही ताकद माझ्या भगवान बाबाची होती. म्हणून हे जीवन अनमोल जीवन असं समर्पण करायचंय ना, माझ्या भाऊ बाबाच्या ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या छत्रपती शिवरायांच्या चरणावर समर्पण करा. एकदा आपण माझ्या बाबांच्या अवतार कार्यामुळे त्यांनी जे जीवन समर्पण केलं भगवंताच्या चरणाला ते भजन आपण करूया. एकदा सगळेजण हात वरती करा. <laughs> राहू द्या, असे चहा पिऊन येतो आम्ही. <laughs> तुम्ही म्हणता तुम्ही तिकून तिकडच गेले, आम्ही कावर असे हातवर धराव, आम्ही येतो चहा प्यायला. हा ऐका, सर्वांनी जेवढी ताकद आहे तेवढी ताकदीनं भजन म्हणायचा. तू लेल हरी का
नाम विठ्ठल.